नमस्कार. कधी असं वाटतं का की आपल्यावर जबाबदाऱ्यांचं ओझं आहे, आपण सतत प्रयत्न करत आहोत, पण फळ मात्र उशिरा मिळतं? कधी कधी आपल्याला असंही वाटतं की आपण योग्य आहोत, पण परिस्थिती मात्र आपल्यासोबत नाही. जर तुम्हाला असं जाणवतं तर शक्यता आहे की तुम्ही मकर राशीचे आहात आणि तुमच्या जीवनातील प्रत्येक संघर्ष, प्रत्येक परीक्षा ही तुमच्या इष्टदेवाच्या आशीर्वादाने तुम्हाला तयार करण्याची प्रक्रिया आहे. मकर राशीचा स्वभाव म्हणजे शिस्त, जबाबदारी, स्थिरता आणि कर्माचा मार्ग. पण त्यांच्या या प्रवासात एक अदृश्य शक्ती असते, ती म्हणजे त्यांच्या त्यांचे इष्ट देवाची. आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत मकर राशीचा इष्ट देव कोण आहे, त्या देवाची उपासना कशी करावी आणि त्यांच्या कृपेने जीवनात कोणते परिवर्तन घडते. शेवटी आपण जाणून घेऊ एक गूढ मंत्र जो मकर राशीच्या लोकांना अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो. मकर राशीचा स्वभाव आणि ग्रहस्वामी शनी. मकर राशीचा स्वभाव म्हणजे शिस्त आणि जबाबदारीचं मूर्त रूप. ही रास पृथ्वी तत्वाची असून तिचा ग्रहस्वामी आहे शनिदेव, न्यायाचे देव. गुण: संयम, मेहनत, वास्तववादी दृष्टिकोन, दीर्घकालीन विचारशक्ती, काटेकोर नियोजन आणि आत्मनियंत्रण. दोष: कधीकधी भावनांपासून दूर राहणे, कामात इतके गुंतून जाणे की स्वतःला विसरणे, आत्मविश्वास कमी होणे, विशेषतः जेव्हा प्रयत्नांचं फळ उशिरा मिळतं. उदाहरण: जसे लोखंड तापवून घडवलं जातं, तसंच शनिदेव मकर राशीच्या लोकांना परीक्षेतून सिद्ध करतात. शेवटी तेच लोक उंच शिखरावर पोहोचतात. मकर राशीचा इष्टदेव कोण आणि त्यांचं महत्त्व. मकर राशीचा इष्टदेव आहे भगवान शनिदेव, कर्म, न्याय आणि शिस्तीचे अधिपती. शनिदेव केवळ शिक्षा देणारे नव्हेत, ते सुधारणा घडवणारे देव आहेत. ते शिकवतात, कर्म करा, फळ आपोआप मिळेल. शनिदेव का इष्टदेव आहेत? कारण मकर राशीच्या लोकांचा मार्ग नेहमी कठीण असतो. ते जे शिकतात ते आयुष्यभर टिकतं. शनिदेव त्यांना योग्य वेळेला योग्य स्थान देतात. शनी आराधनेचा अर्थ: ही आराधना म्हणजे आत्मशुद्धी, जीवनात संयम, करुणा आणि सत्य टिकवण्याची प्रक्रिया. शनिदेवाची आराधना कशी करावी? आराधनेची वेळ: शनिवारी सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तापूर्वी किंवा दररोज संध्याकाळी शनी मंत्र जप करा. मंत्र: ओम शन शनैश्चराय नमः. उपासना पद्धती: शनिवारी सकाळी स्नान करून काळ्या वस्त्रात ओम शन शनैश्चराय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. काळ्या तिळाचं तेल दिव्यात लावा आणि शनिदेवाला अर्पण करा. कावळ्यांना अन्न द्या, कारण शनीचा वाहन आहे कावळा. गरिबांना वस्त्र, अन्न किंवा लोखंड दान करा. शनिवारी हनुमान मंदिरात दर्शन घ्या. शनी स्तोत्र वाचा. शनिवारचा विशेष प्रभाव असतो.
गूढ अर्थ, या आराधनेने जीवनातील विलंब, अडथळे आणि मानसिक अस्थिरता दूर होते. शनी कृपेमुळे व्यक्तीला स्वतःचं कर्मफळ समजण्याची दृष्टी मिळते. शनिदेवाच्या कृपेचे परिणाम. शनिदेवाची कृपा म्हणजे धीरे पण स्थायी प्रगती. ते लगेच देत नाहीत, पण जेव्हा देतात ते कायमच देतात. परिणाम, जीवनात स्थैर्य आणि आत्मविश्वास, आर्थिक उन्नती, न्याय आणि सत्याची भावना, दीर्घकाळ टिकणारा सन्मान. उदाहरण, एका मकर राशीच्या व्यक्तीने दहा वर्ष अपयश पाहिलं, पण जेव्हा शनीची कृपा झाली तेव्हा त्याच्या एका यशाने त्याच आयुष्य बदलून गेलं. जीवनात शनिदेवाचे धडे. शनिदेव शिकवतात, कधीही हार मानू नका. प्रत्येक कर्माला परिणाम असतो. विलंब म्हणजे नकार नाही. शनी हा गुरु आहे जो कठोर आहे, पण न्यायदेवता आहे. त्यांच्या आराधनेने व्यक्तीला अहंकारातून विनम्रतेकडे नेलं जातं. मकर राशीचा स्वभाव आणि इष्टदेवाचा प्रभाव. मकर राशी ही शनी ग्रहाची स्वतःची राशी आहे. शनी हा कर्माचा देव, म्हणजेच जसा कर्म तसा फल. मकर राशीचे लोक कष्टाळू, संयमी, परिश्रमी आणि अत्यंत प्रामाणिक असतात. त्यांच्या जीवनात यश उशिरा येतं, पण जेव्हा येतं ते चिरस्थायी असतं. शनिदेव जसे शिस्तप्रिय, न्यायप्रिय आहेत, तसेच मकर राशीचे लोकही असतात. त्यांना भावनिकपेक्षा व्यवहारिक जगणं अधिक पटतं. ते नियोजनबद्ध काम करतात आणि प्रत्येक गोष्ट कर्माच्या बळावर मिळवतात. मकर राशी आणि शनिदेवाचं गूढ नातं. मकर राशीचा स्वामी शनी असल्याने या राशीतील लोक शनीच्या कृपेशिवाय प्रगती करू शकत नाहीत. शनी हा दुरून बघणारा पण प्रत्येक कर्माचं निरीक्षण करणारा देव आहे. तो शिक्षा देतो, पण ती शिक्षा शिकवण बनते. तो उशिरा देतो, पण जे देतो ते टिकवून ठेवतो. म्हणूनच मकर राशीचे लोक अनेकदा जीवनात संघर्ष, जबाबदाऱ्या आणि अडथळ्यांचा सामना करतात. परंतु या सगळ्याचा शेवट नेहमी एका मोठ्या फळाने होतो. ते फळ म्हणजे स्थैर्य, प्रतिष्ठा आणि आध्यात्मिक जागृती. शनिदेवाच्या आराधनेचं मकर राशीवर होणारा परिणाम. जेव्हा मकर राशीचा जातक शनिदेवाची नियमित उपासना करतो, त्याच्या जीवनात तीन मोठे बदल होतात. कर्मफलात सुधारणा. शनिदेव जुने वाईट कर्म शुद्ध करतात. तो व्यक्ती योग्य मार्गावर चालू लागतो आणि आत्मविश्वास प्रखर होतो. धैर्य आणि सहनशीलता वाढते. मकर राशीचे लोक भावनांवर नियंत्रण ठेवतात, पण शनीची कृपा मिळाल्यावर ते भावनिकदृष्ट्या मजबूत होतात.
भाग्याची गती बदलते. जे कार्य अनेक वर्षे अडकलेले असते ते शनिदेवाच्या कृपेने अचानक पूर्ण होऊ लागतं. जीवनातील परिवर्तन आणि अनुभव. जेव्हा मकर राशीचे लोक शनी आराधना सुरू करतात तेव्हा त्यांच्या आयुष्यात सूक्ष्म पण गहन बदल घडतात. परिवर्तनाचे टप्पे: सुरुवातीला संघर्ष, नंतर आत्मबळ आणि शेवटी शांतता व यश. ही आराधना फक्त देवाला नाही तर स्वतःच्या आत्म्याला शुद्ध करण्यासाठी असते. उदाहरण, एखादा मकर राशीचा व्यक्ती नोकरीत वारंवार अपयश बघतो, व्यवसायात नुकसान होतं किंवा संबंधात दुरावा निर्माण होतो. पण तो जर शनिदेवाची निष्ठेने पूजा करत राहिला तर एक दिवस तोच अपयश त्याला मोठ्या यशाच्या मार्गावर नेतो. शनी त्याला उशिरा देतो, पण जे देतो ते कोणी हिरावू शकत नाही. मकर राशीचं जीवन म्हणजे शनिदेवाची शाळा. इथे परीक्षा कठीण आहे, पण प्रमाणपत्र अमूल्य आहे. शनिदेव आपल्या शिष्यांना शिस्त, संयम आणि कर्मयोग शिकवतात. त्यांच्या कृपेने व्यक्ती आत्मिकदृष्ट्या उंचावतो आणि जीवनात स्थैर्य येतं. शनीची आराधना म्हणजे भय नाही तर विश्वास. तो देव आपल्याला तोडत नाही तर घडवत असतो. तर लक्षात ठेवा, तुमचं जीवन कठीण नाही, ते अर्थपूर्ण आहे. शनिदेव तुमच्या पाठीशी आहेत, फक्त विश्वास ठेवा आणि कर्म करत राहा. भक्तीने आणि संयमाने जगलात तर तुमचं भाग्य कुणीही थांबवू शकणार नाही. कारण जेव्हा शनी प्रसन्न होतात तेव्हा नशीबही नतमस्तक होतं. जर तुम्हीही मकर राशीचे असाल तर आजपासून शनिदेवाचं नाव घ्या. त्यांच्या भक्ती आणि शक्तीने तुमचं आयुष्य नक्कीच बदलणार आहे. पैसा, प्रेम, यश आणि शांती हे सगळं तुम्हाला मिळवायचं असेल तर लक्षात ठेवा, श्रद्धा हीच सर्वात मोठी शक्ती आहे. कमेंटमध्ये जय शनिदेव लिहायला विसरू नका. video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.